इचलकरंजी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जुन्या आणि नव्या पाणीपुरवठा योजनांच्या बळकटीकरणासाठी शासनाकडून भरीव निधीची गरज आहे. त्यासाठी आवश्यक प्रस्ताव तातडीनं सादर करा, अशा सूचना आमदार राहुल आवाडे यांनी महापालिका प्रशासनाला दिल्या. तसंच सुळकूड पाणीपुरवठा योजनेच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार असल्याचं आमदार आवाडे यांनी सांगितलं.
इचलकरंजी शहराला सध्या पंचगंगा आणि कृष्णा योजनेतून पाणी पुरवठा केला जातो. उन्हाळ्याच्या तोंडावर शहराला पाणी टंचाई भासू नये यासाठी महापालिका प्रशासनाची बैठक झाली. आमदार राहुल आवाडे, आयुक्त पल्लवी पाटील आणि अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत पाणी पुरवठा योजनेच्या कामांचा विस्तृत आढावा घेण्यात आला. इचलकरंजी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या जुन्या आणि नव्या योजनांचं बळकटीकरण करणं गरजेचं आहे. मजरेवाडी जॅकवेल ते जलशुद्धीकरण केंद्र दरम्यानची जलवाहिनी बदलण्याच्या कामाला गती द्यावी, जलवाहिनीची चाचणी पूर्ण करावी अशा सूचना आमदार आवाडे यांनी केल्या. तसंच विविध ठिकाणच्या पेयजल प्रकल्पांमधून पाणी मिळण्यासाठी नागरिकांना मोफत कार्ड द्यावीत आणि नादुरुस्त 94 कूपनलिका महापालिकेनं तातडीनं दुरुस्त कराव्यात अशा सूचना त्यांनी दिल्या. बैठकीला अभय शिरोलीकर, बाजी कांबळे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.